निवडणूकच्या वोटिंग संपल्यानंतर ना आम्हाला इथे एक इर्टिगा गाडी आली आढळून आली. त्या इर्टिगा गाडीमध्ये दोन मशीन होत्या. आमच्या काही कार्यकर्त्यांनी त्यांना जाब विचारला की या मशीन आल्या कुठून. मग आमच्या कार्यकर्त्यांनी सर्व आमच्या कॅन्डिडेटला, सर्व पक्षाच्या कॅन्डिडेटला इथं बोलून घेतलं की नक्की या मशीनमध्ये काय आहे. मग आम्ही त्या अधिकाऱ्याला जाब विचारतो, तो अधिकारी थोडा गोंधळला होता, स्वाभाविक आहे, कारण त्याला पण प्रत्येकाला एक एक सगळे त्याला वेगवेगळे प्रश्न विचारत होते. मग आम्ही आमची मागणी काय केली सर्व पक्षाचे कॅन्डिडेटनी की या मशीनमध्ये नक्की या मशीन खाली आहेत की या मशीनमध्ये वोटिंग झाली आहे की नाही झाली याची शहानिशा करायची होती आम्हाला. मग संबंधित आम्ही पोलीस स्टेशनचे ऑफिसर त्यांना बोलून इथं घेऊन त्यांच्या उपस्थितीमध्ये या सर्व मशीन आम्ही चेक केल्या. चेक केल्या आणि ती आम्हाला निड आढळून आलं की या मशीनमध्ये कुठलाही गैरप्रकार दिसला नाही आहे. त्या अधिकाऱ्याला त्याने अधिकारी सगळ्या आपल्या समक्ष खोलून दाखवलं. आता आमचं शंकेचं निरसन झालेलं आहे. आता त्या मशीन त्यांनी रिझर्व फक्त कल्पना अशी असते की एखाद्या मतदार केंद्र जर बिघडलं असेल तर ती मशीन आणण्याचा त्यांना आणण्याचा अधिकार आहे. पण आम्हाला असं की पूर्वकल्पना न देता त्या गाडी आली म्हणून संशय निर्माण झाला होता, गोंधळाचं वातावरण तयार झालं होतं. पण आता ते आमचं सगळ्यांची शंका मिटलेली आहे आणि आताच्या मशीनचा लाभ या मशीन सुखरूप स्ट्रॉंग स्ट्रॉंग रूममध्ये पोहोचण्यासाठी आम्ही सर्व पक्षाचे कॅन्डिडेट तिथपर्यंत जाणार आहोत, त्या मशीन सुखरूप आहे तिथपर्यंत पोहोचणार आहोत.
कसं आहे, आज पंधरा तारीख, आज आमच्या सगळ्या उमेदवारांचं भवितव्य या मतपेटीमध्ये होतं. सहा साडेपाच वाजता मतदान संपलं. संपल्यानंतर ही अचानक अर्टिगा गाडी आली, तर आमच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये भम- संभ्रम निर्माण झाला की आपण बघतोच की बाबा ई व्ही एम मशीन बदली झाल्या, बोगस वोटिंग झाली, पण आता आमची शंका झाली की बाबा ह्या दोन ई व्ही एम मशीन आल्याच कशा. तर मग आम्ही थोडं त्या अधिकाऱ्यांना जाब विचारला. मग आमची खूप गर्दी होती, त्यामुळे अधिकारी पण थोडे घाबरले होते. मग पोलीस प्रशासन आले तेवढे त्याच्यामध्ये आमचा एकच प्रश्न होता की आम्हाला फक्त ही ई व्ही एम मशीन उघडून दा खोलून दाखवा की याच्यामध्ये मतपेटीमध्ये मतं पडलेली आहेत का झिरो झिरो आहे. मग त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाच्या आपल्या वाघमारे साहेबांच्या सान्निध्यामध्ये इथं त्या मतपेटी उघडल्या, ओपन केल्या, मग बघितल्या आम्ही सगळे ते कॅन्डिडेट किती आहेत. मग मतपेटीमध्ये शून्य असा आकडा आला. त्याच्यानंतर आमच्या मनाचं समाधान झालं की म्हणजे आमचं जे भवितव्य आहे अजून सुखरूप आहे, बस, बाकी काहीच नाही.
हो, आम्ही दुसऱ्या केंद्रावरती होतो. अचानक आला आमच्या कार्यकर्त्यांचा कॉल आला का इथे एक गाडी आलेली आहे अर्टिगा, ज्याच्यामध्ये दोन E V M machine already होत्या. तर आम्हाला ह्याच्यावरती थोडा संशय आला का इथं ही जी गाडी आली अर्टिगा ह्याच्यामध्ये ऑलरेडी ई व्ही एम machine कशा आल्या. तर आम्ही अधिकाऱ्यांना त्याच्यावरती जाब विचारला, पण आम्हाला त्यांनी काही समाधानकारक उत्तर दिलेलं नाही आहे. आणि इथं एवढा असा गोंधळ उडाला का त्या अधिकाऱ्यांनाही समजलं ना का काय उत्तर द्यावं आणि काय नाही. त्यानंतर पोलीस प्रशासन आलं, आपले वाघमोडे साहेब सिनियर पी I खडकपाड्याचे, त्यांनी आरोनशी बोलणं करून परवानगी घेतली का ते बॅलेट ओपन करून दाखवा आणि त्याच्यामध्ये खरंच काउंटिंग आहे का ते शून्य आहे. मग ते आता ओपन करून दाखवलेलं आहे आम्हाला. बॅलेट बॅलेट दाखवले, ई व्ही एम दाखवले, त्याच्यामध्ये काही अफरातफर नाही, सर्व शून्य आहे. सर्व जे उमेदवार आहेत त्यांचं समाधानकारक त्यांना उत्तरं भेटलेले, त्याच्यामुळे इथे कुठल्याही प्रकारचा अफरातफर झालेला नाही असं निष्पन्न झालेलं आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.